कल्याण येथील बेतुरकरपाडा, चिकनघर आणि काळा तलाव परिसरातील पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहे. Bhoir construction, Bhagwan Nagar, Panchmukhi quality company, Everest Nagar, Samratnagar आणि राम मंदिर परिसरातील रहिवासी कमी दाबाचा आणि दूषित पाणी पुरवठ्यामुळे त्रस्त झाले आहेत. याबाबत वारंवार निवेदने देऊनही स्थानिक प्रशासनाने दखल घेत नाहीये. उंबर्डे, सापट, कोतिवली, टावरीपाकर, मौरीपाडा, खडकपाडा आणि शहाड येथे मोठ्या प्रमाणात गृहसंकुले निर्माण झाले असून या विभागात वीस ते पंचवीस हजार घरांना पाणीपुरवठा कमी करण्यात आल्याचे चित्र दिसत आहे. अनंत रिजन्सी ते कणकावतीपर्यंतचा डीपी रस्त्याचा वर्क ऑर्डर दोन हजार अठरामध्ये दिले होते, पण अजूनही काम सुरू झालेले नाही. हिना आशिष ते शेलार पार्कपर्यंतच्या पंच्याण्णव मीटर रुंदीच्या रस्त्याचा वर्क ऑर्डर दोन हजार चौदामध्ये देण्यात आला होता, परंतु तोही पूर्ण झालेला नाही. या समस्यांबाबत त्रस्त रहिवाशांनी उमेश बोरगावकर, माजी नगरसेवक यांच्या नेतृत्वात मोर्चा काढला. मोर्चात गोरख साबळे, उषा गोरे, बेबीताई शर्मा, माया खरात, गिरीश बिडये उपस्थित होते. मोर्चात उपस्थित लोकांनी या समस्याचे समाधान करण्यासाठी प्रशासनाकडे मागणी केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की स्थानिक प्रशासनाने तात्काळ कार्यवाही करून पाण्याचा पुरवठा सुरळीत करावा आणि रस्त्याच्या कामांना गती द्यावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
केडीएमसी, पाणी पुरवठा सुरळीत करा. पाणी पुरवठा सुरळीत करा. पाणी आमच्या हक्काचं.
आमचं पाणी हक्काचं आहे, ते आम्ही मागणार, कारण तुम्ही आम्हाला बिल कधी माफ केलं नाही. आमच्याकडनं चक्रवाढ व्याज घेतलेले, तर आम्हाला पाणी देण्याचा पण हक्क तुमचा आहे.
आणि पाणी अतिशय घाणेरड्या प्रमाणात पाणी येते. अक्षरशः मुलं आजारी पडतात, म्हातारे वयस्कर लोक आजारी पडलेले असतात त्या पाण्याच्या दूषित पाण्यामुळे. त्याला जबाबदार कोण राहणार आहे? महानगरपालिकाच राहणार ना. आणि पाणी वसूल करायला लोक दरवाजा देतात, चार चार वेळा चक्रवाढ व्याज लावतात. मग पाणी तुम्ही का नाही सुरळीत देत? मग पाणी दिलंच पाहिजे सुरळीत आम्हाला, त्याशिवाय आम्ही राहणार नाही. पाणी हे घेतलंच पाहिजे त्यांनी दिलं.